नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी प्रवीण पवार, सुखकर्ता कृषी विकास केंद्र कोळगाव. शेतकरी बंधूंनो, आपण जो हळदीचा प्लॉट वर्षभर मेंटेन केलेला आहे, आज आपण त्या प्लॉटला काढणी चालू आहे, त्या प्लॉटला आपण व्हिजिटसाठी आलो आहे. पहिले आपण शेतकऱ्याचा परिचय घेऊया. नमस्कार सर, आपलं नाव सांगा.
नमस्कार. राहुल कदम,
राहुल कदम. आपलं गाव, तालुका, मोबाईल नंबर सांगा आपला.
निवघा, हदगाव. सत्त्याण्णव सहासष्ट चौऱ्याऐंशी एकोणपन्नास सदतीस.
बरं सर, आपण जे हळदीचं एकूण क्षेत्रफळ किती आहे सर आपले?
दोन एकर आहे.
दोन एकर आहे. आपण याच्या अगोदर कधी हळदीचं केलेलं आहे का, पीक घेतलेलं आहे का?
नाही नाही, पहिल्या वर्षी.
पहिलंच वर्ष आहे ना तुमचं? बरोबर. या वर्षी जे आपल्याला या हळदीला जे नियोजन मिळालं आहे ते परिपूर्ण नियोजन आपण कुठून घेतलेलं आहे?
सुखकर्ता कृषी सेवा केंद्र कोळगाव.
कोळगाव. पूर्ण नियोजन आहे ते सुखकर्ताच आहे ना?
पूर्ण पूर्ण शेंडा ते बुड.
<clears throat> बरं, जेव्हा आपण आता आपली जी पहिली व्हिजिट झाली ती आपली हळद आपण तुम्ही आधी लावलेली होती, आपली व्हिजिट जी झाली पहिली ती उशिरा झाली होती, त्यावेळेची परिस्थिती आणि आजूबाजूच्या हळदीच्या परिस्थितीमध्ये तुमचा काय, कशी परिस्थिती तुमच्या हळदीची?
हो हो. सगळ्या राळामध्ये डाऊन मध्ये आपलीच हळद होती, नवीन असल्यामुळं.
म्हणजे नवीन असल्यामुळे तुम्हाला त्या पिकाविषयी जास्त माहिती नव्हती आणि आपल्या हळदीची परिस्थिती खराब होती आणि बाकीच्या सर्व हळदी चांगल्या होत्या.
हा हा, चांगल्या होत्या
जेव्हा आपण इथं आलो आणि आपल्या आपण हळदीला ट्रीटमेंट सुरू केली, तर आता सध्याची जी परिस्थिती आहे आणि बाजूच्या हळदीची परिस्थिती याच्यामध्ये आता तुम्हाला काय फरक वाटते?
सगळ्यामध्ये. नंबर एक टॉपला आपलीच हळद आहे सध्या.
आता चांगले आहे. आणि आजूबाजूच्या हळदीची काय परिस्थिती आहे आता?
हो, सध्या त्याची कीड आहे, कोणाची किडायला जळाली आहे, कोणाची करपा पडलेला आहे, मग कोणाची शेंग छोटी छोटी झालेली आहे एकदम असे आहे.
बरं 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 तुम्हाला ही जी ट्रीटमेंट मिळाली तर तुम्हाला याच्यामधून म्हणजे उत्पादन कसं वाटतंय सर? एकदम दर्जेदार उत्पादन आहे का?
एकदम नंबर एक, म्हणजे माझ्या अपेक्षेच्या बाहेरच उत्पन्न झालं.
नंबर एक, अपेक्षेच्या बाहेर. म्हणजे आता आजूबाजूचे सर्व शेतकरी तुम्हाला काय म्हणत आहेत, म्हणजे काय रिस्पॉन्स देत आहे तुम्हाला?
नाही नेमकं येऊन सांगायला मग नेमकं काय टाकलं होतं शेंग इतकी ठोकर होण्यासाठी, त्याचं म्हणणं आहे.
हा, आणि रोगमुक्त राहण्यासाठी.
रोगमुक्त राहिली आपल्या हळदी.
बरं बरं बरं.
आपल्या हळदीवर करपा म्हणजे पडलाच नाही.
आता मग जवळपासचे शेतकरी आपल्याकडे बे बेण्याची वगैरे काही मागणी करतात?
खूप खूप बेन आहे, जवळपास दीडशे क्विंटल बेनं चालले.
पूर्ण बेणे का? म्हणजे आतापर्यंत आपल्या आजूबाजूच्या शेतकरी सुद्धा तुमच्याकडून बेणे घेतलेलं आहे, घेऊन चालले.
हो, ज्याची हळद आहे ते स्वतः बेने घेऊन चालले.
म्हणजे याचं कारण म्हणजे तुमच्या हळदीचा प्लॉट चांगला आहे.
हम्म.
आता आम्हाला थोडंसं शेंगा दाखवा. आता शेतकरी बंधून हे बघू शकता, आता हे एकदम असं वर आलेले शेंगा आहेत समजा, म्हणजे जेव्हा खाली जमीन अंतर कमी असल्यामुळे हे बघा. याचं कारण म्हणजे जेव्हा शेतकरी कुठल्या पद्धतीने व्यवस्थित नियोजन करतो, ज्या अवस्थेत जे न्यूट्रिशन लागत असतात त्या अलीकडे. आता हे एवढ्या लांब लांब मोठ्या मोठ्या शेंगा, याच्या मागाला कारण म्हणजे शेतकरी मित्रांनो शेतकऱ्यांना घेतलेली मेहनत आणि याच्यामध्ये कुरकुमिंगचं सुद्धा प्रमाण बघा. आता किती मोठी शेंग आहे बघा, हे बघा एकदम मोठं असं याच्यामध्ये कुरकुमिंगचं प्रमाण वाढलेलं आहे. हे बघा एकदम सुदृढ आणि दर्जेदार शेंगा. अशा जर शेंगा जर प्लॉटला आपल्या जर राहिल्या हळद कंदाला, तर हे बघा सगळे कंदा तुम्ही बघू शकता, एकदम सुदृढ आणि दर्जेदार कंदा आहेत बघा. असे जर तुम्हाला हे कंद जर भरले, अशा जर शेंगा तुमच्या प्लॉटला राहिल्या तर आता जनरली आपल्या बरेच शेतकऱ्याची जे हळद काढतात तर शंभर किलो मागे जवळपास पंधरा किलो, सोळा किलो, सतरा किलोच्या वर हळद येत नाही. पण तुम्हाला अशा चमकदार सुटसुटीत दर्जेदार शेंगा जर असल्या तर आपल्याला पंचवीस किलो, सत्तावीस किलो शेंग आपल्याला वाळून याच्यातून उत्पादन मिळत असते. याच्यामध्ये व्हरायटीचा खूप एक मोठा रोल असतो. ही जी व्हरायटी आहे ती अतिशय सुंदर व्हरायटी आहे. ज्या पण आजूबाजूच्या शेतकऱ्याला बियाणं लागत असेल त्यांनी यांच्याशी संपर्क साधू शकता. आता इथं काढायला बरंच मजूर मंडळी सुद्धा आहे, आपण त्यांना विचारूया आता कसं वाटतंय हळदीचं. काका, या हळदीच्या उत्पादनाविषयी काय वाटतं सर? तुम्ही आता दरवर्षी हळदी काढता, तर यावर्षी तुम्हाला जे हळदी काढता तर याचं काय कंडिशन काय वाटते सर हळदी?
सर हे किडीली हळद नाही, काही नाही आणि खूप हळद आहे आणि याच्याला सुद्धा सुरसुरची आहे.
हां हां हां
आणि आम्ही आज आजवर इतक्या प्लॉट काढले,
हां
या प्लॉट इतकं नाही का प्लॉट शेंग कुठंच खाली नाही, भरपूर आहे.
म्हणजे माल भरपूर आहे. बरं, तुम्हाला रोगराई आढळली का पूर्ण प्लॉटमध्ये?
नाही नाही किडीली नाही, फाना का किडीली आहे का?
किडील नाही ना? एकदम जबरदस्त सुटसुटीत शेंग आहे ना?
हा सुटसुटीत आहे फा
या वर्षीचं जे वातावरण होतं शेतकरी मित्रांनो, ते भरपूर असं कंदमाशी, कंदकूच, सडन अशा प्रकारे बऱ्याच असे.
डाऊन होते सर.
आता या मजूरदाराशी जेव्हा आम्ही मुलाखत घेतली तर त्यांचं असं म्हणणं होतं की काही काही शेतकऱ्याकडे तर बियाणाला सुद्धा हळद नाही, पण आजच्या कंडिशनला एवढा दर्जेदार प्लॉट मेंटेन झालाय. आपण यांना शेवटच्या टप्प्यामध्ये शेंग फुगवण्यासाठी काय घेतलं होतं आपण याला?
ते हे घेतलं आपलं
सर.
बॉन्ड घेतलेली आहे का?
बॉन्ड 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 घेतला, बॉन्ड हा बॉन्ड घेतला.
कॉन्कर कंपनीचं बॉन्ड होतं ना? हम्म
बॉन्ड मी तुम्हाला कॉन्टॅक्ट केला होता, तुमच्या दुकानाला हजर होऊन तुम्ही मला धानोरावून कॉन हे करून दिलेला आहे.
बरोबर. अतिशय दर्जेदार प्रोडक्ट, त्याच्या फलस्वरूप आपल्याला अशा सुटसुटीत अशा शेंगा भेटल्या. बरं, आपल्याला जरी आपल्या तुमच्या जे जवळपासच्या शेतकऱ्यांकडे भरपूर सड आणि प्रॉब्लेम मध्ये बियाणं आहे, पण हळदीला चांगला बाजारपेठ असल्यामुळे हळदीचं क्षेत्रफळ दरवर्षी वाढत आहे किंवा शेतकरी त्याकडे आकर्षित आहे. जर आपल्याला जर बेणं पाहिजे असेल तर आपल्याकडून मिळेल ना आणखी बेणे पण?
मिळेल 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 भरपूर मिळेल.
बरं, एकदा आपला नाव आणि मोबाईल नंबर सांगा, म्हणजे शेतकरी संपर्क करतील.
माझं नाव राहुल पंजाबराव कदम आहे.
सर कोणतं पेन आहे सर?
मी राहणार निवघा बाजार.
हम्म
माझा संपर्क तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा, माझा मोबाईल नंबर सांगतो, सत्त्याण्णव सहासष्ट चौऱ्याऐंशी एकोणपन्नास सदतीस माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे.
हम्म हम्म
मला कधीही कॉन्टॅक्ट करा, बेनं तुम्हाला उपलब्ध मिळून जाईल.
असे जे आहे. आता आपण तिकडे ढगाकडे सर्व जाऊ दा. आता हे मजूर बघा शेंगा काढून घेते बघा, कशा सुटसुटीत अशा दर्जेदार शेंगा आहेत. त्याच्यात कुठल्याच प्रकारची रोगराई नाही. याचं कारण म्हणजे शेतकऱ्याने घेतलेली मेहनत, केलेलं वेळोवेळी नियोजन आणि विशेष म्हणजे सुखकर्तावर यांनी केलेला विश्वास. तुम्हाला काय वाटतंय सर, आपण सुखकर्ताच्या नियोजनामुळे समाधानी आहो का? म्हणजे तुम्हाला काय वाटतंय, खर्च कसं कमी खर्चात उत्पादन देण्यासाठी सुखकर्ता समर्थ आहे का?
सम भर भरपूर सुखकर्ता म्हणजे मार्गदर्शन खूप छान आहे द्यायचं.
हा,
याच्या पुढचं माझं प्रत्येक पिकावर सुखकर्ताच मार्गदर्शन राहील
म्हणजे अतिशय प्रतिकूल परिस्थितीत सुद्धा आपल्याला पीक बाहेर काढण्यासाठी सुखकर्ताची मदत झाली का?
शंभर टक्के शंभर टक्के.
म्हणजे तुम्ही समाधानी आहेत की नाही सर?
अपेक्षेच्या बाहेर मला उत्पन्न झालं. सुखकर्तानं मला वेळोवेळी मार्गदर्शन केल्या, त्याबद्दल मी सुखकर्ताचे बी अभिनंदन.
धन्यवाद सर, धन्यवाद. आम्हाला तुम्ही एवढा विश्वास करून आम्हाला सेवा करण्याची संधी दिली. खरं सांगायचं शेतकरी मित्रांनो, जोपर्यंत शेतकरी विश्वास करणार नाही आणि त्या पद्धतीने नियोजन करणार नाही तोपर्यंत कुठलेही दुकानदार किंवा काही करू शकत नाही. पण जसं आपल्या जे नियोजनाचं जे एक विशेष आहे की आपण कुठल्या प्रकारचं शेड्यूल ठरवून व्यवस्थापन करत नाही. आपल्याला जशी रोगराई, जसं वातावरण राहील. आता समजा उदाहरणार्थ पावसाचा मोठा खंड पडला किंवा अति पाऊस झाला, अशा पद्धतीत किंवा जे पण धुई धुका आले आपल्याला या वातावरणामध्ये फ्युचरमध्ये काय रोग येतील त्याचं प्रिव्हेंटिव्ह नियोजन आपण करून शेतकऱ्याचं पीक वाचवण्याचा प्रयत्न करत असतो. हे बघा शेतकरी मित्रांनो, अतिशय मजूर कंटाळून गेले, एवढी हळदीचे बघा, हे बघा आता केवढाले कंद. ॲक्च्युली कुठलाही सुखकर्ता जेव्हा आपण दाखवते सगळे हे रिअलमध्ये काम करत असते. हे बघा सर, ॲक्च्युली जवळपास दोन अडीच तीन किलोची एक एक कंदाची शेंग आहे बघा. कुठंच याच्यामध्ये बघा कंद केवढा निघाला, भरपूर अशा शेंगा आणि कुठंच तुम्हाला रोगराई वगैरे दिसणार नाही. आपण थोडं बघू, आपण ढगाकडे पण जाऊ, चालू आहे काढणी या इकडे. हे बघा शेतकरी मित्रांनो, आपण ज्या हळदीचा ढग पाहू शकता, म्हणजे इथं चालू आहे जवळपास याची विक्री बऱ्यापैकी. किती विक्री झाली आपली आज सर?
आज जवळपास दीडशे क्विंटल झाली आपली.
विक्री झालेली आहे.
हो.
आपण हा हळदीचा मोठा ढग आहे, सगळीकडे ढग दाखवा. आपण इथं काम करणारे एक ताई आहेत, त्यांचा आधी परिचय घेऊया. ताई, आपलं नाव सांगा.
इंदुबाई गैनाची पायकराव.
काय करा, आपण हळद दरवर्षी काढता ना?
हो हो.
याही वर्षी बऱ्याच हळदी काढल्या असतील. बरं, या वर्षी जे हळदी बाजूच्या प्लॉट आहे त्याला कसं रोगराई आहे?
बाजूच्या पलाटायला रोगराई आहे, मात्र या पलाटाला नाही.
या प्लॉटला काहीच रोगराई नाही. आता पूर्ण वावर काढल्याच्यामध्ये तुम्हाला कुठं सड लागलेली हळद खराब झाली कंद दिसली का?
हम्म. नाही नाही, कुठंच नाही दिसत आम्ही.
आणि भरपूर माल आहे का?
हो, चांगलं.
माल चांगला आहे ना? म्हणजे चांगलं उत्पादन झालं आहे ना?
हो
म्हणजे इतर जर कोण्या शेतकऱ्याला जर बियाणं जर घ्यायचं असेल तर चांगलं रोगमुक्त बियाणं आहे ना?
हो.
कारण तुम्ही पूर्ण वावरामध्ये कोण्या कांट्या कोणत्यामध्ये काही प्रॉब्लेम वाटला नाही ना?
नाही नाही, कुठंच नाही वाटलं आम्हाला.
एकदम चांगलं आहे ना?
चांगलं आहे.
उत्पादन चांगलं झालेलं आहे ना?
हो.
ठीक आहे, धन्यवाद. ते बघा, एका कुठल्याही याच्यात काय निवडलेली शेंग नाही, काय नाही. कुठे तुम्ही जर बघितले अतिशय मोठ्या मोठ्या आणि दर्जेदार शेंगा. एक लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर चांगल्या सुटसुटीत असं जर बियाणं जर वापरलं तरच तुम्हाला पुढच्या वर्षी चांगलं उत्पादन मिळणार आहे. आता बरेच शेतकरी काय करतात, यावर्षी रोग कीड लागलेलं म्हणजे सड झालेलं बियाणाला, कनमाशी लागलेली बियाणाला, करपा आलेलं बियाणाच्या प्लॉटचं निकृष्ट दर्जात असं बियाणं वापरतात पैसे वाचवण्यासाठी. आणि पुढच्या वर्षी मग त्याच्यामध्ये भरपूर अशा प्रमाणाचे करपा, कनमाशी, कणसड असे जे प्रॉब्लेम येतात आणि मग एक तर खर्चही भरपूर होतो आणि उत्पादन कमी होते. कारण ज्यावेळेस रोगराई जास्त येते त्यावेळेस खर्चही जास्त होतो आणि रोगराईमुळे उत्पादन कमी होते. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही पहिले एक लक्षात घ्या, तुम्हाला जर चांगलं उत्पादन घ्यायचं असलं तर पहिले तुम्ही निरोगी बियाणं निवडा. भले दोन पैसे तुम्हाला जास्त लागू द्या, पण बियाणं निरोगी निवडा आणि त्याच्यानंतर तुम्ही चांगली जमीन निवडा. या दोन गोष्टी जर केल्या तर आपल्याला बाकीचं जे व्यवस्थापन आहे ते करता येते. पण तुम्ही जर चांगलं बियाणं आणि चांगली जर जमीन हळदीसाठी निवडली नाही तर तुम्हाला कुठलाही दुकानदार असो किंवा कोणी असो तुम्हाला चांगलं उत्पादन काढून देण्यास मदत करणार नाही. राहुल पाटलांना चांगलं बियाणं सुद्धा निवडलेलं होतं, निर्भेळ असं बियाणं आहे, एकदम कुठल्याही प्रकारचे भेसळ नाही, जमीनही चांगली आहे. थोडंसं त्यांना या पिकाविषयी जास्त माहिती नसल्यामुळे त्यांची थोडीशी परेशानी झाली पहिल्या टप्प्यामध्ये. पण जसा आम्ही आणि त्यांचा संपर्क आला, राहुल पाटलांना आमच्याकडे सगळं संपर्क करून चांगलं असं अं, हे व्हरायटी आपल्याकडे जे आहे ते शेतकरी मित्रांनो अं, सेलम व्हरायटी आहे, याचं लक्षात घ्या.
सर बियाणं कोणतं आहे सर?
अतिशय लक्ष्मी सेलम म्हणून ही व्हरायटी प्रसिद्ध आहे. याचं वजनाची घट सुद्धा खूप कमी आहे. अं, चांगलं दर्जेदार उत्पादन आहे. ज्या पण शेतकऱ्याला बियाणं लागत असेल त्यांनी संपर्क करा. नाही लागत असेल तरी त्यांनी अं, चांगल्या पद्धतीने नियोजन करा आणि पुढच्या वर्षी चांगलं आणि उत्पादन मिळवा. कारण बाजारपेठेला द- हळद जे पीक आहे ते दरवर्षी चांगलं बाजारपेठेमधून पैसे कमवत आहे आणि शाश्वत उत्पादन आणि भरघोस उत्पादन हळद पीक आपल्याला देत आहे. बाकीच्या पिकासारख्याचं पीक नाही, कारण भारत हा हळदीचा मोठा निर्यातदार आहे आणि मोठा उत्पादक आहे. याच्यातून आपला शाश्वत शेती करण्यासाठी तुम्ही चांगलं बियाणं आणि चांगलं बियाणं जमीन निवडा आणि उत्पादन मिळवा. धन्यवाद सर्वांचे, धन्यवाद.